आज मी फक्त 15 मिनिटात हल्दीराम स्टाईल बटाट्याचा फराळी चिवडा केला आहे. हा उपवासासाठी चालणारा बटाट्याचा चिवडा करण्यासाठी आपल्याला हे बटाटे ना वाफवायची गरज आहे, ना शिजवायची गरज आहे, ना वाळवायची गरज आहे. अगदी झटपट हा आपला बटाट्याचा चिवडा तयार होतो. हा चिवडा करण्यासाठी एक वेगळा बटाटा आपल्याला लागणार आहे. तो कुठला बटाटा आहे ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर हा चिवडा किंवा बटाटा लाल पडू नये यासाठी पण मी बरेच टिप्स इथे सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल, Mejwaanibysonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजची आपली अगदी साधी सोपी झटपट होणारी ही फराळी चिवडा किंवा बटाट्याच्या चिवड्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी या चिवड्यासाठी आपल्याला कुठला बटाटा पाहिजे ते बघायचं आहे. ज्यामध्ये जास्त स्टार्च असेल तो बटाटा आपल्याला इथे नको आहे. म्हणजे जे जुने बटाटे असतात ना त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतं, म्हणून ते बटाटे नको आहे. जे आत्ता निघालेले नवीन बटाटे आहे ज्याने आपण चिप्स वगैरे करतो तो बटाटा इथे आपल्याला लागणार आहे. त्याचे साल जे आहे ते पातळ असतात आणि असे कडक हे बटाटे असतात. हे बघा, इथे मी सोलून दाखवत आहे आणि तुम्ही बघू शकता बटाट्याचे जे साल आहे ते किती पातळ आहे ते. तर इथे मी सगळ्या बटाट्याचे साल काढून घेते आणि हे जे साल आहे ना ते आपल्याला फेकायचे नाहीये. यापासून पण मी एक मस्त अगदी झटपट अशी रेसिपी मी शेअर करणार आहे आणि तो जो व्हिडिओ आहे ना तो मी शॉर्ट्समध्ये अपलोड करणार आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला मी जेव्हा जेव्हा व्हिडिओज अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. बटाटा सोलल्यानंतर हा पाण्यामध्येच ठेवायचा, म्हणजे तो लाल पडत नाही. आणि हे जे मोठे मोठे साल आहे ना, मी काय केलं, जे अख्खे साल आहे किंवा थोडे मोठे साल आहे ते बाजूला केले आणि जे साईडचे छोटे छोटे जे साल आहे ते वेगळे केले आहे, ते आपण टाकून देऊ आणि जे मोठे साल आहे ते बाजूला ठेवू आणि ते सुद्धा पाण्यामध्ये आपण टाकून ठेवू. आता या बटाट्याचा किस कसा करायचा ते मी तुम्हाला इथे सांगते. जर तुमच्याकडे मोठी किसणी नसेल ना किंवा जाड किसणी नसेल तर या पद्धतीने करायचं आहे. तर जे आपण चिप्स करतो त्याच्याने या पद्धतीने चिप्स कट करायचे. हे बघा, चिप्स करताना माझा थोडासा अँगल चेंज झाला. तुम्ही जसे आपण नॉर्मली चिप्स करतो त्या पद्धतीने चिप्स करून घ्यायचे आणि या पद्धतीने असं त्याला जमा करायचं, एकावर एक ठेवायचं आणि परत आपल्याला या चिप्सच्याच अटॅचमेंटने या पद्धतीने किस करून घ्यायचा. हे बघा, जसं मी इथे व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्या पद्धतीने एकसारखा या पद्धतीने बटाट्याचा किस तयार होतो. आता जर तुम्ही याच पद्धतीने सगळे केले तर जेव्हा आपण तळतो तेव्हा एकसारखं टेम्परेचर मिळतं. पण मी हे फक्त थोडेसे करून दाखवले आणि बाकी मी जी माझ्याकडे जाड खिसणी आहे त्यानेच मी हे खिसून घेणार आहे.
हे बघा, या पद्धतीने मी या जाड किसणीने सगळा बटाटा किसून घेते आणि पाण्यामध्ये टाकते. बटाटा अजिबात आपल्याला बाहेर ठेवायचा नाहीये. तर हे बघा, या पद्धतीने मी पाण्यामध्ये बुडवून ठेवलेला आहे. आता तुम्ही बघू शकता या पाण्याचा रंग कसा आहे, अगदी लाल किंवा असा गढूळ दिसतोय. आता हे पाणी अगदी ट्रान्सपरंट होतपर्यंत आपल्याला याला धुवून घ्यायचंय. तर हा किस मी 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. जोपर्यंत अगदी ट्रान्सपरंट पाणी दिसत नाही किंवा मिळत नाही तोपर्यंत आपल्याला हा किस धुवून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीनेच मी 3 ते 4 वेळा हे असं पाणी बदलवून बदलवून हा बटाट्याचा किस धुवून घेतला. आता 4 ते 5 वेळा हा बटाट्याचा किस धुवून झाल्यानंतर आता आपल्याला याला सुकवायचं आहे. त्यासाठी इथे मी हा कॉटनचा कपडा घेतला किंवा टर्किशचा असा कपडा घ्यायचा, जे पाणी पूर्णपणे ॲब्झॉर्ब करू शकेल असा इथे कापड घ्यायचा आहे. आणि यावर बटाट्याचा किस घालून घेऊ आणि 15 ते 20 मिनिटं याला असंच ठेवून देऊ आणि थोडं थोडं सुकवून घेऊ. हलक्या हाताने याला पुसून घ्यायचं, म्हणजे यातलं पाणी लवकर ड्राय होईल. हे बघा, इथे 10 ते 15 मिनिटं झालेली आहे आणि हा जो बटाट्याचा किस आहे तो मी असा थोडासा पसरवून आणि त्यानंतर पुसून असा ड्राय करून घेतला. आता आपण याला तळून घेऊ. एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मी इथे शेंगदाणा तेल वापरत आहे, तुम्ही सूर्यफूल पण वापरू शकता, म्हणजे तुम्ही जो उपवासाला खाता तो तुम्ही तेल इथे वापरायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक मी हे जे बटाट्याचा किस आहे तो टाकून बघितला तर हे बघा, या पद्धतीने पटकन तो वरती येतो आहे. तर याचा अर्थ आपलं तेल छान गरम आहे. तेल जे आहे ते व्यवस्थित गरम असायला पाहिजे, थंड नको, कोमट नको किंवा जास्त पण गरम नको. तर मीडियम हॉट तेलामध्ये आपल्याला हे सुरुवातीला सोडायचं आहे आणि त्यानंतर सुरुवातीला गॅस हायवरतीच ठेवायचा आणि याला अजिबात हलवायचं नाही. जर ते एकमेकांना चिटकतात, म्हणजे जर आपण याला हलवलं तर ते एकमेकांना चिटकतात आणि आपले जे बटाट्याचा चिवडा न होता ती शेव तयार होईल. तर इथे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. सुरुवातीला याला अजिबात हलवायचं नाही. जोपर्यंत हे थोडेसे कडक होत नाही ना तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये चमचा सुद्धा घालायचा नाहीये. तर इथे एक 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर हाय फ्लेम ठेवलेला आहे आपण आणि 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर जेव्हा तेलातील हे बुडबुडे थोडे कमी झाले तेव्हा आपल्याला याच्यामध्ये चमचा घालून हे सगळं एकदा हलवून घ्यायचं आहे. कारण जो बटाट्याचा किस आहे तो दोन्हीकडून किंवा सगळीकडून आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. तर थोडंसं मिक्स करून घ्यायचं, जे खालच्या साईडचे जे बटाटे आहे किंवा किस आहे तो वरती घ्यायचा आणि या पद्धतीने सगळीकडून असा रंग येतपर्यंत आणि छान क्रिस्पी होतपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. एक बॅच तळण्यासाठी कमीत कमी 5 ते 6 मिनिटं लागतात आणि तेलामध्ये जेव्हा आपण हे टाकतो तेव्हा खूप टाकायचं नाही. तुम्ही बघितलं मी अगदी थोडं घातलेलं आहे.
कारण एकदाच तुम्ही खूप सारे घातले तर तिथे गर्दी होईल आणि ते एकमेकांना चिटकेल आणि व्यवस्थित तळले जाणार नाही आणि शिवाय तेलही वरती येतं. त्यामुळे मोठं भांडं घ्या, तेल कमी घ्या आणि थोडं थोडं हे तळून घ्या. हे बघा, या पद्धतीने मी सगळं तळून घेतले आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. हे थंड झाल्यानंतर किती क्रिस्पी झाले आहे हे पण मी तुम्हाला दाखवते. आत्तापर्यंत जे काही मी सांगितलेलं आहे, टिप्स सांगितले आहेत, ह्या जर तुम्हाला आवडल्या असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या. हे बघा, आपला बटाट्याचा किस किती मस्त तळून झालेला आहे. आता मी हा काढून घेतला आणि याच पद्धतीने सगळे बॅचेस तळून घेते. हे बघा, बटाट्याचा किस मी पूर्ण तळून घेतला आणि अशा चाळणीवर काढून घेतला आहे, म्हणजे यापैकी जे काही एक्सेस ऑइल आहे ते सगळं निघेल आणि आपला हा फराळी चिवडा किंवा बटाट्याचा चिवडा अजिबात तेलकट होणार नाही. हा सगळा बटाट्याचा किस मी तळून घेतला आणि त्यानंतर 5 ते 10 मिनिटं असंच ठेवून दिलेलं आहे, कारण हे थोडं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर काय होणार, हे जे आपले बटाट्याचा किस आहे तो थोडा छान मस्त क्रिस्पी होणार आहे. आणि तेवढ्या वेळामध्ये यामध्ये आपल्याला काय काय घालायचं आहे ते तळून घेऊ. तर मी आज इथे फक्त शेंगदाणे घालणार आहे. तुम्हाला यामध्ये काजू बदाम घालायचं असेल तरीही घालू शकता. तर आज आपण हा हल्दीराम स्टाईल फराळी चिवडा करतोय. तर तुम्ही बघितलं असेल त्यामध्ये फक्त शेंगदाणे असतात आणि तो चिवडा असा थोडासा तिखट असतो. आणि जर असे ब्रँडेड बरेच ब्रँड्स आहे त्याच्यामध्ये थोडासा गोडसर किंवा ड्रायफ्रुट्स घातलेला असे पण चिवडा मिळतात. तर तुम्हाला कसा करायचा आहे ते तुमची चॉईस आहे, या पद्धतीने करायचा आणि जे तुम्हाला मसाले घालायचे आहे किंवा जसं फ्लेवर तुम्हाला ॲड करायचं आहे तसं तुम्ही ॲड करू शकता. तर हे बघा, या पद्धतीने मी शेंगदाणे पण तळून घेतले आणि मी एक कढीपत्त्याची काडी पण तळून घेत आहे. जर उपवासाला तुम्ही कढीपत्ता खात नसाल तर नाही घातला तरीही चालेल. हे बघा, या चाळणीवरती ठेवल्यामुळे इथे बघू शकता तेल जे आहे एक्स्ट्राचं ते निघालेलं आहे. आता मी हे एका मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलं आणि यामध्ये तुमच्या आवडीचे सगळे मसाले घाला. तर इथे मी मीठ, तिखट आणि थोडीशी पिठी साखर घालणार आहे. बस मी इतकेच मसाले घालत आहे. तुम्ही मिरीपूड वगैरे पण घालू शकता. तुम्हाला जसा फ्लेवर इथे पाहिजे असेल ते तुम्ही इथे ॲड करू शकता. इथे मी अर्धा चमचा मीठ, 1 चमचा तिखट आणि 1.5 चमचा पिठी साखर घातलेली आहे. हे थोडासा आधी सुरुवातीला कमीच घाला आणि नंतर परत तुम्ही ॲड करू शकता. आणि या पद्धतीने हे मिक्स करून घेऊ. तर हे बघा, आवाज ऐकताय ना किती मस्त असा क्रिस्पी आवाज येतोय. हे बघा, मी तोडून पण दाखवते, म्हणजे हातावरती चुरा करून पण दाखवते. इतका क्रिस्पी आपला हा चिवडा, फराळी चिवडा तयार झालेला आहे. असा बटाट्याचा किस करून हा फराळी चिवडा एकदा नक्की ट्राय करा. बघितलं ना, चिप्स सारखं किंवा बटाट्याच्या किस सारखं अजिबात त्याला शिजवायची गरज नाही आहे किंवा वाफवायची किंवा वाळवायची सुद्धा गरज नाही आहे. आणि आपला हा चमचमीत मस्त झटपट असा फराळी चिवडा तयार झाला. तर हा बटाट्याचा चिवडा किंवा फराळी चिवडा एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला. ही अगदी साधी सोपी झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण मी अशाच मस्त मस्त रेसिपीज तुमच्याशी शेअर करत असते. चला पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.